नाट्याच्या अंगणात रमलेली कुंदापूरजवळची उंबरठावाडी. तिथे राहणारी Shivani, सावळे केस, सडपातळ शरीर आणि चपळ चाल. 8-9 वर्षांची अशी ती हुशार मुलगी. आईबाबांसोबत शेतात काम करते आणि रविवारी बाजारात भाजी वाहून विकायला जाते. आजची कहाणी काहीशी अनोखी आहे. रस्त्यात ती मिठाईच्या दुकानाजवळील थांबून सुगंधित वासात हरवते. असं वास घेणंही आता पैशात समाविष्ट म्हटलं जातं. दुकानधारक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हलवय्याने वास घेणाऱ्या Shivaniला विचारलंय, "अरे मुलगी, वास घेतलास तर पैसे दे." हे वाक्य अक्षरशः तिच्या मनात घर करते. गर्दीतले लोक हसले, पण Shivani विचारात पडली. थोडा वेळ थांबून गल्लीत थेट आईकडे गेली आणि म्हणाली, "आई, माझ्याकडे थोडे पैसे दे." आईने तिला पैसे दिले आणि ती परत हलवय्याकडे गेली. गर्दीतले लोक कस बघत होते. Shivaniने पैशांची नाणी असणारी पिशवी आणली होती. ती तिने हलवली, एकदा, दोनदा, तीनदा, आणि म्हणाली, "मिळाले पैसे." सगळा आवाज ऐकून हलवय्या विसरला आणि म्हणाला, "पैसे? कुठे आहेत पैसे?" Shivani निरागसपणे उत्तर देते, "अहो, मी तुमच्याकडून काय घेतलं? मिठाईचा वास. मग त्याची किंमत काय असणार? पैशांचा आवाज." गर्दीतले लोक टाळ्या वाजवू लागले आणि म्हणाले, "बरोबर, बरोबर." तर हलवय्याचा चेहरा भावनांनी भरून गेला. विद्यार्थ्यांनो, या गोष्टीचा विचार करा.